नमस्कार, तर बघूयात कापसाचे ताजे मार्केटचे बाजारभाव. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. राज्यात जर बघितलं तर जे दर्यापूरमध्ये जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. बाजारभावात सुधारणा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. क्विंटल मागे शंभर, दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत सुधारणा या ठिकाणी आहे. सावनेरमध्ये जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये बाजारभाव गेलेला आहे. मागच्या आठवड्याच्या तुलनेत या ठिकाणी शंभर रुपयांनी वाढ आहे. अमरावतीमध्ये सात हजार पाचशे रुपयाच्या पुढे बाजारभाव गेलेला आहे. अत्यंत या ठिकाणी चांगली आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. कापूस मार्केटमध्ये थोडी थोडी तेजी आपल्याला पाहायला नक्कीच मिळत आहे. आता आशेचा किरण या ठिकाणी दिसत आहे की बाजारभाव आठ हजारपर्यंत जातील. मात्र सध्या जर स्थिती बघितली तर बाजारभाव एक सात हजार पाचशेच्या पुढे काही ठिकाणी आहे. काही ठिकाणी सरासरी सात हजार दोनशे आहे, काही ठिकाणी सात हजार तीनशे आहे. मात्र मोठा बदल जो आहे तो होण्याची गरज, नितांत गरज या ठिकाणी आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळण्याची शक्यता. धन्यवाद सर्वांची. आपण हा शेवट व्हिडिओ बघितला.